प्रार्थमिक आणि माध्यमिक शिक्षण विभाग यांच्याकडे नांदेड जिल्ह्यातील इंग्रजी शाळांच्या संदर्भात त्यांच्या वेळापत्रकाच्या संदर्भात निवेदन दे देण्यात आलेलं आहे त्या निवेदनाची कॉफी माननीय पोलीस निरीक्षक हैदराबाद उमेश ठाकरे यांच्याकडे सुद्धा सभा गेले आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांनासुद्धा निवेदनाची कॉफी देण्यात आलेली आहे आता आम्ही उभे आहोत नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे दे पदाधिकारी विद्यार्थी संघटनांचे पदाधिकारी विद्यार्थी पालक आणि छोटीशी मुलगीसुद्धा या ठिकाणी शिक्षावरती खऱ्या अर्थानं दिला असं वाटतं की इंग्रजी शाळा सकाळी दहा ते चार या वेळेमध्ये सुरू झाल्या पाहिजेत असं केवळ पालकांचंच म्हणणं नाही शिक्षकांचंच म्हणणं नाही तरी या छोट्याशा मुलींचं सुद्धा म्हणणं आहे की माझी झोप पूर्ण होत नाही मला व्यायामाला वेळ मिळत नाही मला खेळायला वेळ मिळत नाही माझ्या व्यायामाचं वेळ मला दिल्यानंतर मला सकाळी दहा वाजता शाळा सुरू झाली तर माझं आरोग्य चांगलं राहील अशा प्रकारची भूमिका सुद्धा माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांच्याकडे या स्वतःच्या दिलीने मांडलेली आहे माननीय पी आय साहेबांकडे सुद्धा या आपली व्यथा सांगितलेली आहे आणि म्हणून आज संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेला आम्ही सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने हा जो लढा आहे आम्ही आपल्या प्रतिनिधी स्वरूपात लढत आहोत कारण इंग्रजी शाळा सकाळी सात वाजता त्या विद्यार्थ्यांना पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सकाळी सात वाजता शाळेमध्ये ठेवलं जातं साधारणतः त्या विद्यार्थ्यांना सकाळी साडेपाचपासूनच तयारी करावं लागतं त्यांची झोप पूर्ण होत नाही त्यांना पालक झोपेतून त्या ठिकाणी उठवतात त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची घोर निराशा होते पुन्हा त्या विद्यार्थ्यांना सकाळी एकदा घरी एखादी पोळी खाऊन जावं लागतं आणि पुन्हा डामा घेऊन जात असताना प्रवासामध्ये प्रचंड धावपळ त्या ठिकाणी होते बऱ्याचशा बसेसमध्ये चाळीस सीटची तीस सीटची कॅपॅसिटी आहे इंग्रजी शाळा शाळामध्ये अपेक्षेपेक्षा त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्तीचे प्रवेश झालेले असल्यामुळे त्या ठिकाणी एका बसेसमध्ये पन्नास ते साठ सत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी बसवतात यादींमध्ये सुद्धा विद्यार्थी बसवतात पाठीमागच्या सीटवर दोन तीन तीन विद्यार्थी त्या ठिकाणी बसवतात आणि त्यामुळं त्यामुळे प्रवासामध्ये त्या विद्यार्थ्यांना अपचित होतं काही मुलांना सुवगे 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 त्या बसमध्येच उपयोग सुरू होतात मनभाव सुरू होतं शाळेत पुन्हा आठ ते नऊ तास शाळेमध्ये थांबावं लागतं खेळाचा तास सुद्धा त्यांचा पूर्ण होत नाही आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं आरोग्य पूर्ण ठरलेलं आहे नी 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 अमाला ही गोष्ट आम्ही माननीय अधिकारी यांना समजावून सांगितलेली आहे प्राथमिक आणि माध्यमिकला तर त्यांनी आज आम्हाला सकारात्मक बोलले की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तात्काळ शासन निर्णयाची अंमलबजावणी करू आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना सुद्धा तोच नेम तो जिल्हा परिषदेच्या शाळांना नेम आहे तो दहा ते चार आम्ही ठेवूया आणि शासन निर्णयाची अंमलबजावणी आम्ही करूया अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे जर विधानसभा चोवीस तारखेपर्यंत जर माननीय अधिकाऱ्यांनी जर अशा प्रकारचं जी आर नाही तात्काळ त्या शासन निर्णयाची जर अंमलबजावणी केली नाही तर चोवीस तारखेला नांदेडच्या जिल्हा परिषदेसमोर प्रचंड मोठे धरणे आणि गैरसे आंदोलन सकाळी साडे अकरा ते चार या वेळेमध्ये आम्ही सर्व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी राजकीय संघटनांचे प्रतिनिधी आणि वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनांचे जे काही पदाधिकारी आहेत यांच्याबरोबर स्वतः विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये येणार आहेत पालक त्या आंदोलनामध्ये येणार आहेत शिक्षक त्या आंदोलनामध्ये येणार आहेत आणि या सर्वांच्या वतीने एक फार मोठं जन आंदोलन जिल्हा परिषद समोर आम्ही या ठिकाणी करणार हो। आहोत म्हणून सर्व नांदेडकरांना मी आवाहन करू इच्छितो आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपण या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे आननीय पोलीस निरीक्षक वजिराबाद पोलीस ठाणे यांची सुद्धा आंदोलन आम्ही परवानगी घेतलेली आहे त्यामुळे कुणीही चिंता करण्याची आवश्यकता नाही लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करू शकतो शिक्षक प्राध्यापक डॉक्टर वकील इंजिनियर जे नोकरदार सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतात आपण आपली कामं करून या आंदोलनामध्ये दर दिवसातून एक तास जरी वेळ दिला तरी हे आंदोलन सक्सेस होऊ शकतं आणि सकाळी सात वाजता मुलांची जी काही बेजारी होत आहे संध्याकाळी चार पर्यंत पाच पर्यंत मुलांना ते थांबून घेत आहेत शिक्षण कुटुंबांना करतायत हे सगळं थांबलं पाहिजे अशा प्रकारची लढाई आम्ही महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यापासून सुरुवात करत आहोत एवढंच या प्रसंगी मी सांगतो यानंतर एक छोटीशी मुलगी सांगणार आहे की सकाळी शाळेमध्ये जरा किती घातक आहे तुझं नाव संकर्ण हां समोर बोल ना माझी शाळा सकाळी आठ साडेआठ ला राहते ती योग्य नाही बोल शाळा किती वाजता पाहिजे तुला ओके ओके